badlapur आत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मोठा धक्का बसलाय. शेकडो कार्यकर्त्यांसह प्रिया गायकवाड यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केलाय. कॅप्टन आशिष दामले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. प्रिया गायकवाड या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खंद्या कार्यकर्त्या होत्या. तळागाळापर्यंत त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. पक्षात आपल्या कामाची दखल घेतली जात नसल्यामुळं त्या गेल्या अनेक दिवसांपासून नाराज होत्या. अखेर त्यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश करत पक्षाला मोठा धक्का दिलाय. प्रिया गायकवाड यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे पक्षाला बळकटी मिळेल आणि संघटना आणखी मजबूत होईल असा विश्वास यावेळी प्रदेश सरचिटणीस आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांनी व्यक्त केलाय. अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी पक्ष राज्यात जोमानं काम करतोय. बदलापुरातही तळागाळातल्या घटकांपर्यंत आपला पक्ष पोहोचत असून सर्वसामान्यांसाठी कल्याणकारी उपक्रम राबवत असल्याची प्रतिक्रिया यावेळी कॅप्टन आशिष दामले यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात हा कार्यकर्त्यांचा ओघ हा सातत्याने सुरू असतो. आपण पाहिलं तर लोकांसाठी जर आपण लोकांची कामं केली, लोकांना अपेक्षित असणारं काम केलं तर लोकांचं मन त्या ठिकाणी आपण जिंकल्याशिवाय राहत नाही. आणि मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या अनेक काळापासून आपण जर पाहिलं तर रोजचे सातत्याने पक्षप्रवेश त्या ठिकाणी होतात. आज प्रियाताई गायकवाड यांच्या माध्यमातून अनेक महिलांनी आणि तरुणांनी बदलापूरमधल्या वेगवेगळ्या भागातील महिलांनी आणि तरुणांनी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. निश्चितपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काही निवडणुकांमध्ये महिलांची शक्ती आणि महिलांची ताकद ही पूर्णपणे एका बाजूनी संघटितपणे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहिलेली आहे. आणि तसंच चित्र आता या पुढच्या आगामी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर पण दिसतंय की सगळे सगळ्यांना खूप अपेक्षा आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपले प्रश्न सुटतील असं सर्वसामान्यांमध्ये भावना आहे. आणि नक्कीच या भावनांचा आम्ही आदर करत लोकांना अपेक्षित असं काम करू, त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही. आदरणीय अजितदादा पवार असतील आमचे नेते आणि badlapur शहरामध्ये आमचे शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा झपाट्याने वाढत आहे आणि पूर्व भागातून सुद्धा राष्ट्रवादीचा तिथे विस्तार हा मोठ्या प्रमाणात होतोय. जर आपण पाहिलं तर साधारणपणे कात्रप परिसर असेल, डीपी रोड परिसर असेल, त्या ठिकाणी शिरगाव असेल, खरवई असेल, या भागात सुद्धा राष्ट्रवादीची ताकद ही वाढते आहे. आणि नक्कीच बदलापूरमध्ये जो मागच्या पाच दहा वर्षात बेलवलीचा मॉडेल आम्ही बदलापूरकरांसमोर उभा करण्यात यशस्वी झालोय, त्या, त्या त्याच पद्धतीचा विकास हा संपूर्ण badlapur शहरामध्ये अपेक्षित आहे आणि तो निश्चितपणे पुढच्या काळात आम्ही करू. लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्वीकारलेला आहे आणि कुठेतरी जनसामान्यांचा आशीर्वाद घेऊन आगामी काळात आम्ही त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येऊ.
ची संख्या तर काही मी मोजलेली नाहीये, पण बऱ्याच प्रमाणे महिला भरपूर आलेल्या आहेत. अपेक्षा नव्हती की अ, अ, त्यांच्या मनामध्ये मी एवढी आहे, माझ्याबद्दल त्यांनी एवढं प्रेम ठेवलेलं आहे, आज ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. अ, त्यांना माहिती आहे आज आपण पक्षप्रवेश आपण दुसऱ्या पक्षामध्ये जात आहोत, अ, तरीही त्यांचे विचार माझ्याबद्दल विचार बदललेले नाही आहेत. मी सगळ्यात पहिले तर महिलांचे खूप खूप धन्यवाद करेन.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.